अजिबात कडू न लागणारी आज आपण भरली कारली कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी घरगुती साहित्यात मस्त चवीचं आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत हे भरलं कारलं आज आपण तयार करणार आहोत, जे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. सर्दीमुळे आवाज थोडासा तुम्हाला वेगळा जाणवत असेल तर त्यासाठी माफी असावी. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला कारलं आवडत असेल पण कडू असल्यामुळे तुम्ही खात नसाल तर बाजारामध्ये थोड्याशा फिकट रंगावर किंवा थोड्याशा पोपटी रंगावर आपल्याला कारली उपलब्ध असतात. गडद हिरव्या डार्क रंगाच्या कारल्याच्या तुलनेत ही पोपटी किंवा फिकट रंगाची कारली कडू कमी असतात आणि चवीलाही छान असतात. तर शक्यतो आपल्याला अशीच कारली बाजारातून निवडून घ्यायची आहे. मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा तास आपण ही कारली भिजत ठेवलेली होती, म्हणजे यातली सगळी धूळ, माती, कचरा वगैरे निघून गेलेला आहे आणि फक्त पिलरने वर.